नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला पूर्णांक संख्यांचा गुणाकार व भागाकार हे शिकायचं आहे. तरी तत्पूर्वी मागील येथे इयत्ता सहावीमध्ये तुम्हाला आठवत असेल की आपण अपूर्णांक पूर्णांकाची बेरीज व वजाबाकी शिकलोय. त्यामध्ये बेरीज वजाबाकीचे आपण पन्नास पन्नास उदाहरणे पाहिलेली आहेत. उदाहरणार्थ आपण इयत्ता सहावीमध्ये पाच अधिक सात बरोबर किती होतात? बारा. नियमानुसार नियम दोन नुसार ऋण सात अधिक ऋण दोन. पहा, आपण इयत्ता सातवी सहावीमध्ये शिकलो की दोन्ही संख्येला जर ऋणाचं चिन्ह असेल तर त्याची बेरीज होते आणि चिन्ह हे ऋणाचंच लागतं. मग सात आणि दोन नऊ होतात, परंतु त्याला चिन्ह हे वजाचं लागतं म्हणजे ऋणाचं लागतं. हे हा सुद्धा नियम आपण पाहिलेला आहे. त्यानंतर एका संख्येला ऋणाचं चिन्ह असेल आणि एक संख्या जर धन असेल तर अशा वेळेस या दोन्ही संख्येची वजाबाकी होते, परंतु त्या संख्यापैकी जी मोठी संख्या असेल त्या संख्येचं चिन्ह त्याला आपण देतो. हा तिसरा नियम. तर चार वजा तीन एक, परंतु ऋण एक, कारण चार ही मोठी संख्या आहे आणि याला ऋणाचं चिन्ह या ठिकाणी दिलेलं आहे. आता चार नंबरचं जर आपण पाहिलं, धन आठ, धनाचं चिन्ह आपण दिलं आणि नाही दिलं तरी चालते, ऋण आणि कंसात ऋण तीन बरोबर किती? तर हे जर आपल्याला पाहायचं असेल, तुम्हाला मी या अगोदर सांगितलेलं आहे की ऋण ऋण काय होतात? धन, म्हणजे आठ आणि तीन अकरा. कंसाच्या बाहेरचं ऋण आणि कंसाच्या आतलं ऋण, हे ऋण ऋण काय होतात? धन. तर हे झाले आपले पूर्णांकाची बेरीज व वजाबाकीचे नियम. तर या नियमाचा वापर करून आपण पूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी शिकलेलो आहे. तर अशाच पद्धतीनं आपल्याला आज काय शिकायचंय? पूर्णांकाचा गुणाकार व भागाकार. आता उदाहरणार्थ आपल्याला माहित आहे धन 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 एक पहिला नियम, हा दुसरा नियम ऋण ऋण बेरीज, क्रिया ही बेरजेची, परंतु चिन्ह पहा या ठिकाणी आपण चिन्ह घेऊयात आणि इथे क्रिया, हे थोडक्यात आपले नियम. ऋण ऋण धन, परंतु चिन्ह वजा संख्या वजाचं. त्यानंतर एका संख्येला ऋणच असेल, दुसऱ्या संख्येला धनच असेल तर अशा वेळेस नेहमी वजाबाकी करावी.
नेहमी नेहमी वजाबाकी करावी आणि चिन्ह हे कशाचं द्यायचं? मोठ्या संख्येचं. कशाचं चिन्ह द्यायचं? मोठ्या संख्येचे. तर हे झालं याच्या बाबतीत. आता आपण बघूया पूर्णांकाची पूर्णांकाचा गुणाकार व पूर्णांकाची बेरीज वजाबाकी झाल्यानंतर पूर्णांकाचा भागाकार आणि गुणाकार आपण बघूया. तर बघा, आपण शाळेतून घरी जात असताना एखाद्याला, आता ऋण म्हणजे तुम्हाला मी सांगितलेलं आहे की आपण एखाद्याला कर्ज देणे म्हणजेच काय ऋण, म्हणजे आपण कमावलेले पैसे म्हणजे धन, धन आणि आपल्यावर असलेलं कर्ज म्हणजे काय ऋण. अशा प्रकारे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं. तर त्याचाच जर आपण आता या ठिकाणी आपण गुणाकाराचे आणि भागाकाराचे काही नियमावली पाहणार आहे. तर आपल्याला एक इयत्ता तिसरीमध्ये एक नियम होता की शून्याला जर कोणत्याही संख्येनं गुणलं तर त्याचा गुणाकार हा किती येतो? शून्य. आता उदाहरणार्थ आपण सुरुवातीला गुणाकाराचा बघूया. पूर्णांकाचा गुणाकार. पण त्याआधी आपल्याला हे माहित असायला पाहिजे की शून्याला जर कोणत्याही संख्येनं गुणलं, उदाहरणार्थ शून्य गुणिले ऋण सात बरोबर शून्य, किंवा it may be समजा आपण या ठिकाणी वजा बाराशे गुणिले शून्य याचा सुद्धा गुणाकार काय येतो? शून्य. कारण इयत्ता तिसरीमध्ये आपण दोन नियम शिकलो होतो, गुणाकाराचे शिकलो असेल गुणाकाराच्या बाबतीत शून्याला जर कोणत्याही संख्येनं गुणलं तर गुणाकार हा शून्य येतो आणि एक या संख्येला कोणत्याही गुणल्यानं जर कोणत्याही संख्येनं जर गुणलं तर गुणाकार ही तीच संख्या येते. आता मी या ठिकाणी एक गुणाकाराचं उदाहरण लिहितो, या पूर्णांकाच्या गुणाकाराचं, त्यावरून आपण एक नियम तयार करूया. आता उदाहरणार्थ बघा, वजा पाच, पहिलं उदाहरण आहे, वजा पाच गुणिले वजा तीन. पा पाच नेहमीप्रमाणे पाचचा पाढा तीन पर्यंत म्हणायचा आणि आपण जर म्हटलं तर पाच पाच त्रि पंधरा. आता पंधरा या ठिकाणी जसं आपण बेरजेमध्ये ऋण ऋण क्रिया बेरजेची करत होतो, परंतु चिन्ह वजाचं देत होतो, मग आता यामध्ये गुणाकारामध्ये असं बिलकुल नाही. पाच त्रिक पंधरा, ऋण गुणिले ऋण बरोबर काय धन, याचं उत्तर सुद्धा धनामध्ये लिहितो आपण. बघा दोन नंबरला एक उदाहरण घेऊया आपण, ऋण बारा गुणिले ऋण सात. बाराचा पाढा सात पर्यंत म्हणायचा, बारा साती चौऱ्याऐंशी आणि ऋण ऋण धन. त्यानंतर तीन आहे, तीन नंबरला उदाहरण पाहू आपण. अठरा ऋण अठरा गुणिले ऋण दोन, याचा पाढा अठराचा पाढा आपण दो दोन दोन पर्यंत म्हणायचा. अठरा एका अठरा, अठरा दुने छत्तीस. कसे छत्तीस? ऋण छत्तीस येतील का? नाही, तर कसे येतील? धन छत्तीस. आता या तीन उदाहरण उदाहरणावरून आपल्या हे लक्षात आलं असेल. काय लक्षात आलं असेल सांगा बरं. पहिली संख्या कशी आहे? पहिल्या संख्येला कोणतं चिन्ह आहे? ऋणचं. दुसऱ्या संख्येला चिन्ह कोणतं आहे? ऋणचं. मग आपण काय केलं, या दोन ऋण संख्यांचा गुणाकार हा नेहमी कोणती संख्या असतो? कोणतं चिन्ह नाही म्हणजे धनसंख्या. म्हणजे याच्यावरून आपला पहिला नियम गुणाकाराचा आपण या ठिकाणी सिद्ध केला. काय केलं पहा, नियम एक काय की दोन ऋण संख्यांचा गुणाकार नेहमी धनसंख्या येतो. बघा काय, दोन ऋण संख्यांचा गुणाकार नेहमी धनसंख्या येतो. म्हणजे तुम्ही कोणत्याही संख्या घेतल्या आणि त्या जर ऋण असल्या तर या संख्यांचा गुणाकार, दोन ऋण संख्यांचा गुणाकार नेहमीसाठी हा धनसंख्या येत असतो. मग आता तुम्हाला स्वाध्याय काय करायचा आहे, तर या नियमाचे किती उदाहरणं बनवायचे? नेहमीसारखे आपले पन्नास उदाहरणं तुम्ही घरी बनवायचे. पहा या नियमावर आधारित आता उदाहरणं कसे बनवसान? पाच आणि तीन ह्या दोन संख्या घेतल्या तर तुम्ही तुमच्या मनाने कोणत्या सुद्धा संख्या घेऊ शकता. मग अशा संख्या घेऊन तुम्ही पन्नास उदाहरणं बनवून मला व्हॉट्सअपवरती पाठवा. आणि जर कोणाला काही अडचण असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवर जर सांगितलं तरी चालेल आणि पर्सनली फोन करून विचारलं तरी चालेल. धन्यवाद. दोन ऋण संख्यांचा गुणाकार नेहमी धनसंख्या असतो हा नियम आपण लक्षात ठेवायचा.